नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र बीडकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अं, मी सध्या आलेलो आहे नवगण राज आपल्या सॉरी बीड रेल्वे स्थानकाला. तर मित्रांनो, या ठिकाणी ब- पाहू शकतो मित्रांनो, अं, एक एक पंधरा वीस दिवसापूर्वी या ठिकाणी ट्रॅक हातरण्यात आली होती. ट्रॅक हातरण्यात आले होते आणि अं, त्याच्यावरती स्लीपर वगैरे टाकून, पॅनल वगैरे टाकून असे अं, या ट्रॅक टाकले होते. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकतो आपण आता या पद्धतीने खडी या ठिकाणी टाकण्यात आलेली. मित्रांनो, या ठिकाणी जर खडी बघितली तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, ट्रॅक्टर आणि ट्रॉलीच्या साह्याने या परिसरामध्ये अं, खडी टाकली होती. या रेल्वे स्टेशनला जर बघितलं मित्रांनो, तर जेसीबीच्या साह्याने या ठिकाणी खडी टाकण्याचं काम या परिसरामध्ये चालू आहे. समोर जर बघितलं मित्रांनो, अं, तर असं जेसीबीने खडी टाकण्यात आलेली या परिसरामध्ये. आणि आपण मागच्या साईडला जे व्हिडिओ बघितले, नवगण राजुरी परिसर असेल किंवा रायमोहा असेल किंवा अं, रायमोच्या मधले हिवरसिंगा वगैरे ह्या परिसरामध्ये जर बघितलं, या परिसरामध्ये आपण ते ट्रॅक्टरच्या साह्याने खडी टाकली जात होती. तर ह्या परिसरामध्ये जर बघितलं रेल्वे स्टेशनमध्ये, कारण की ट्रॅक्टर तर सध्या येणं पॉसिबल नाही आहे इथं, इथलं काम पेंडिंग पडत मागं पडत असल्यामुळे या ठिकाणी जेसीबीच्या साह्याने पूर्ण अं, जे प्लॅटफॉर्म आहे त्या प्लॅटफॉर्मवरती सध्या खडी टाकण्याचं काम या परिसरामध्ये चालू आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघूया आता समोर की कशा पद्धतीने या ठिकाणी खडी टाकत आहेत ते. मित्रांनो, समोर पाहतोय आपण या ठिकाणी पूर्ण हे जे ट्रॅक आहे मित्रांनो, याच्यावरती जेसीबी चालू आहे. ह्या जेसीबीच्या साह्याने बाजूला जी खडी टाकली त्या ठिकाणी अशा पद्धती या ठिकाणी अं, पूर्ण स्लीपरवरती खडी टाकण्याचं काम या परिसरामध्ये चालू आहे. मित्रांनो, समोर पाहू शकतो आपण पूर्ण ज्या या दोन जे या ठिकाणी दोन ज्या ट्रॅक टाकण्यात आलेल्या होत्या त्या ट्रॅकवरती सध्या या ठिकाणी अं, खडी टाकण्यात आलेली आहे मित्रांनो. म्हणजे सध्या जर बघितलं मित्रांनो बीड रेल्वे स्टेशनला, म्हणजे असे फक्त या ठिकाणी जे नवीन जे स्लीपर येतात मित्रांनो, जे अं, लांब लांब स्लीपर असतात साठ मीटरचे मित्रांनो, तर मित्रांनो एक अं, ते मोठमोठाले जे येतात ट्रेन घेऊन येतात आपल्या ट्रॅकमध्ये नाही का, ट्रेन घेऊन येतात ट्रॅकमध्ये, तर मित्रांनो ते स्लीपर टाकण्याचं काम ह्या परिसरामध्ये सध्या अं, चालू आहे, म्हणजे राहिले फक्त. म्हणजे ते नवीन ट्रॅक या ठिकाणी टाकले तर बीड बीड रेल्वेचं काम जवळपास पूर्ण अं, म्हणजे बीड रेल्वे स्थानकाचं काम जवळपास पूर्ण होत आले मित्रांनो. पूर्ण म्हणजे जे ट्रेन येण्यासाठी जे बेसिक जे आपल्याला लागते ते या ठिकाणी मित्रांनो पूर्ण होत आलेले आहे. समोरच मित्रांनो या ठिकाणी जर समोर आपण बघितलं तर हे नवगण राजुरीकडे जाणारे रेल्वे मार्ग आहे आणि समोर मित्रांनो अतिशय वेगाने ह्या परिसरामध्ये काम चालू आहे. चराटा फाटा, चराटा रोड जो आहे, चराटा रोड पासून ते बीड रेल्वे स्थानकापर्यंत बरचसं काम अं, सध्या झालेलं आहे. आणि मधल्या भागामध्ये जर बघितलं पालवण गावामध्ये, पालवण गावाच्या जो तुम्हाला मागच्या वेळेस मी व्हिडिओ दाखवला होता ते पूल वगैरे नदी, त्या नदीच्या परिसरामध्ये सध्या भराईचं काम अतिशय वेगाने सध्या ह्या परिसरामध्ये चालू आहे.
खूप मोठी अशी यंत्रणा ह्या परिसरामध्ये आहे मित्रांनो. मित्रांनो, हे समोर जे क्रेन पाहतोय आपण, जे स्लीपर आहेत त्या स्लीपरला शेजानी हातरण्याचं काम हे क्रेन करतात मित्रांनो. तर आपण थोडंसं पुढं जाऊन बघूया या ठिकाणी. बीड रेल्वे स्थानकाचं जर काम बघितलं मित्रांनो, असं खूप मोठं काम आहे, कारण की याला खूप म्हणजे एक वर्ष दोन वर्ष अजून लागू शकतात, कारण की वर्ष दीड वर्ष तरी ह्या रेल्वे स्थानकाचं काम पूर्ण व्हायला लागू शकतात, कारण की खूप मोठं काम हे रेल्वे स्थानकाचं ह्या परिसरामध्ये आहे मित्रांनो. कारण की ह्याच्यावरचे प्लॅटफॉर्म बनवणं असेल किंवा ब्लॉक बनवणं असेल, कलरिंग असेल किंवा या ठिकाणी जे प्लॅटफॉर्मवरती जे पत्रे वगैरे असतात, शेड शेडचे काम असतात, ते या परिसरामध्ये पेंडिंग आहे. पाहू शकतो मित्रांनो, या ठिकाणी सध्या अशा पद्धतीने म्हणजे रेल्वे बीड रेल्वे स्थानकावरती सध्या काम चालू आहे. मित्रांनो, संध्याकाळचा टाइम झाला आहे आणि आपण या ठिकाणी बघितलं जातं की अंधार पडायला लागला आहे परिसरामध्ये. या ठिकाणी संध्याकाळच्या टायमिंगला जे बीड शहरामधले जे या ठिकाणी जे पब्लिक पब्लिक आहे, या ठिकाणी जे रहिवासी आहेत ते मित्रांनो या ठिकाणी रेल्वेचं काम पाहण्यासाठी अतिशय उत्साहाने या ठिकाणी येत आहेत. आणि जे म्हणजे व्यायाम करण्यासाठी किंवा चालण्यासाठी रेल्वेच्या ह्या परिसरामध्ये म्हणजे या ठिकाणचे लोक येतात मित्रांनो. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.